नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना, सर्व जिल्ह्यांना पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. पीक विमा वितरण सुरू झालेला आहे. तुम्हाला तुमची जिल्ह्यानुसार यादी पाहायची असेल तर त्या अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं लागेल आणि व्हिडिओ हा स्किप न करता करा बघावं लागेल. चला तर मग आपण मेन टॉपिककडे वळूया. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रलंबित पीक विम्याबाबत सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. नुकसान भरपाई मिळालेल्या तेहतीस टक्केपर्यंतच्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा देण्यात आला. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा राज्यात राज्य सरकार वितरित करणार आहेत. या संदर्भात राज्य सरकारने सूचना जारी केल्या असून शासनाने पीक विमा कंपन्यांकडे पीक विम्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात सुद्धा केलेली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित पीक विमा रक्कम आता वितरित केली जाईल. आणि क अनेक दिवसापासून पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. राज्यातील वरील दुष्काळाची पुढील दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेता आणि उर्वरित पीक विम्याची रक्कम अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई म्हणून शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात केली जाईल, असे महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण व अहवालानुसार नाशिक, अहमदनगर, धुळे, पड बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड व इतर काही जिल्ह्यांमध्ये हे पीक विमा वाटप सुरू होणार आहे. महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू होणार. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार या अठरा जिल्ह्यांमध्ये मार्चच्या पहिल्या आठवड्यात पीक विम्याचे वाटप सुरू करणार आहे. पीक विम्याची रक्कम दिली जाणार. रब्बी पीक विम्याची रक्कम लागू होणार असून यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी विमा कंपनींना वेगवेगळी रक्कमसुद्धा दिली आहे. महाराष्ट्रात खरीप रब्बी हंगामातील पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप करण्यात येत असून काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाबाबत शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी तसेच संबंधित विभागाकडून माहिती मागवण्यात यावी. यामध्ये जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाच्या मान्यतेसाठी शासनाकडून अधिकृत जी आर काढण्यात आला आहे. तर सर्व जिल्ह्यांची पीक विमा मंजूर क मंजूर क केलेला आहे. दोन हजार चोवीसचा हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर वितरित करण्यात येणार आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. या व्यतिरिक्त नवीन जर काही नवीन अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर शेअर करण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.